बघा ना, हा हा म्हणता श्रावण संपला. श्रावणातला आजचा शेवटचा दिवस आहे, सोमवती अमावस्या आणि हा महिन्याचा शेवटचा दिवस आहे. श्रावण म्हटला की भाज्यांची रेलचेल असते, रोज भाज्याच करायच्या असतात. पण आज आता शेवटचा दिवस आहे, म्हणलं चला चमचमीत काहीतरी बनवूयात, पण मस्त आपल्या भाजीपासूनच. नमस्कार, मी अंतरा, अंतरा होम व्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. आज म्हणलं भेंडीची भाजी बनवूयात, पण जरा वेगळ्या पद्धतीने. भेंडी मस्तपैकी धुवून घेतली, दोन भागांमध्ये कट करून मस्त असं मध्ये त्याला चीर दिली. आता या सगळ्या भेंडी आहेत ना आपण अशाच कट करून घेणार आहोत, जेणेकरून आपण जो मसाला करणार आहोत ना तो या भाजीमध्ये छानपैकी मुरेल. तर असंच आपण सगळी भेंडीची भाजी कट करून घेणार आहोत. आणि आता बघू शकता ही भेंडी मी सगळी कट करून घेतलेली आहे. आता आपण कढई ठेवूयात आणि कढईमध्ये मी दोन चमचे तेल टाकून घेते. अंदाजे मी दोन चमचे तेल घेतलेले आहे आणि याच्यामध्ये आपण या चिरलेली भेंडी आहे ना ही आपण ह्याच्यामध्ये टाकणार आहोत आणि ही छानपैकी फ्राय करून घ्यायची. भेंडी आपली फ्राय होईपर्यंत आपण बाकीच्या मसाल्याची तयारी करूयात. तर इथे मी छानपैकी एक कांदा घेतलेला आहे, सोलून छान घेतला आणि आता बारीक कट करून घेते. याचबरोबर आपण टॅमॅटो, मिरची, कोथिंबीर वगैरे ज्या काही आपल्याला मसाल्याला लागणार आहे ते सगळं आपण इथे कट करून घेणार आहोत. तर इथे छानपैकी कांदा बारीक कट करून घेतलेला आहे. त्याचबरोबर एक अर्धा टॅमॅटो मी घेते याच्यामध्ये, कारण याच्यामध्ये आपण जे दुसरं साहित्य वापरणार आहोत तर आंबटपणासाठी अर्धा टॅमॅटो बस झाला. तर त्याचबरोबर मी मिरची कट करून घेतले आणि याचबरोबर लसूणही कट करून घेतले आणि त्याचबरोबर आपण ती थोडी ठेचून घेणार आहोत. आता आपली भेंडी बघूयात. भेंडी छानपैकी आपली सत्तर टक्के कुक झालेली आहे आणि फ्राय झालेली आहे छानपैकी. आता ही आपण काढून घेऊयात, कारण आपल्याला पूर्ण शिजवायची नाही आहे. तर इथे मस्त थोडंसं त्याच्यामध्ये तेल पुन्हा ॲड केलेलं आहे आणि मिरची आणि लसूण आपली ठेचलेली मस्त परतून घेतलेली. लसणीचा थोडा वास गेल्यानंतर थोडा कांदा आपण छान परतून घेतलेला आहे. आता आपल्याला ग्रेव्हीवाली ही भाजी बनवायची आहे, तर यासाठी मी दोन मोठे चमचे दही घेतलेले आहे. त्याच्यामध्ये एक चमचाभर लाल तिखट, गरम मसाला आणि एक चमचाभर बेसन असं घेऊन सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. बेसन मी असंच टाकलेलं आहे, कारण मी जेव्हा डाळ दळायला देते बेसनाची तेव्हा ती भाजूनच देते, त्यामुळे पुन्हा भाजायची गरज नाही, म्हणून मी हे सगळं मिश्रण एकत्र करून घेतलं आहे. आता याच्यामध्ये आपण कांद्यामध्ये टॅमॅटो टाकून घेणार आहोत आणि त्याच्याबरोबरच एक चमचाभर मीठ टाकून घेणार आहे, जेणेकरून आपले टॅमॅटो मस्त सॉफ्ट होतील. आणि त्याचबरोबर हळदही टाकून घेणार आहोत, कारण आपण दह्यामध्ये हळद टाकलेली नाही आहे. तर इथे छानपैकी हे परतून घेतलेले, तेल सुटलेलं आहे छानपैकी आणि टॅमॅटो पण आपले सॉफ्ट झालेले आहेत. आता याच्यामध्ये आपण हे दही मिक्स करायचं आहे, पण त्याआधी आपण गॅस बंद करून घेणार आहोत, कारण गॅस चालू असताना जर दही टाकलं तर दही फाटण्याची शक्यता आहे, म्हणून मी इथे गॅस बंद करून घेते. कढईमधला कांदा थोडा थंड झाला परतलेला की मग याच्यामध्ये आपण हे दही मिक्स करणार आहोत आणि बंद गॅसवरतीच हे सगळं मिश्रण मिक्स करून घेणार आहोत, जेणेकरून आपलं दही फुटणार नाही. आता इथे बघू शकता हे छानपैकी आता मिक्स करून घेते आणि आता गॅस चालू केला आहे. स्लो गॅसवरती आता हे छान मिश्रण आपण परतून घ्यायचं आहे तेल सुटेपर्यंत आणि त्याच्यावरती आता झाकण ठेवून देते, जेणेकरून आपलं दही आणि मसाले जे आहेत त्यांचा कच्चेपणा जाऊन छानपैकी तेल सुटेल. इथे बघू शकता मस्त असं तेल सुटलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण पाणी थोडं ॲड करूया, जेणेकरून आपलं बेसन आहे तर ते लागणार नाही खाली आणि आपला मसाला करपणार नाही. छानपैकी आता उकळी आलेली आहे. आता याच्यामध्ये आपण जी सत्तर टक्के भेंडी आहे जी आपण फ्राय करून घेतली होती ते आपण याच्यामध्ये ॲड करून घेतोय आणि छानपैकी आपण ही मिक्स करून घ्यायची आहे. मीठ ऑलरेडी आपण टाकलेलं आहे याच्यामध्ये, त्यामुळे मीठ टाकायची आता गरज नाही. आणि छानपैकी परतून झाल्यानंतर याच्यावरती थोडा वेळ आपण झाकण ठेवून भेंडी आपली पूर्ण शिजून घ्यायची. आता भेंडी आपली बघू शकता मस्त शिजलेली आहे आणि वरती तेल आलेलं आहे, तेलाचं छान तवंग आलेला आहे. आता याच्यामध्ये थोडी कसुरी मेथी तुम्हाला आवडत असेल तर टाकून घ्या आणि छानपैकी थोडं मिक्स करून घ्यायचं. आपली भेंडी तयार आहे. चला मंडळी आता जेवण वाढूयात. इथे बघू शकता ताटामध्ये भात, भाकरी, डाळ, भेंडीची भाजी, लसणाची चटणी, त्याचबरोबर दही, असं एकदम सात्विक जेवण आपलं तयार झालेलं आहे. श्रावणातला शेवटच्या दिवशी असा बेत केलेला आहे. मंडळी एकसारखीच भेंडीची भाजी करून कंटाळा आला असेल तर अशी दही भेंडी मसाला भाजी नक्की करून बघा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.